श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भाविकरांचं खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप छान आणि सुंदर अनुभवाला आपण सुरुवात करणार आहोत. आजचा अनुभव आहे फलटण येथील ताईंचा. ताईंचं नाव आहे वर्षा नाळे. ताई म्हणतात, आज माझ्या आयुष्यामध्ये जे दुःख आहे ते स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेने दूर झालेलं आहे आणि माझं दुःख काय आहे ते मी तुम्हाला आज या अनुभवात सांगणार आहे. तर नक्कीच अनुभव शेवटपर्यंत तुम्ही ऐकावा. समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा. माझ्या लग्नाला आठ वर्ष पूर्ण झालेले, तरी खूप दवाखाने केले, तरीही मला प्रेग्नन्सी राहत नव्हते. खूप म्हणजे अक्षरशः मी कंटाळले होते. आणि गावाकडे तर तुम्हाला माहिती आहे की लग्नाला थोडे काही दिवस झाले की अगदी कानफूस चालू होऊन जाते प्रत्येकाची. मग ती घरातली मंडळी म्हणा किंवा नातेवाईकांमधली म्हणा, काय हो तुमच्या सुनेला अजून दिवस नाही गेलेत का, काय ग तुला अजून प्रेग्नन्सी राहिली नाही का, अशाच प्रकारे वेगवेगळ्या समस्यांना मी तोंड देत होती. आणि याच सगळ्या परिस्थितीमध्ये मी दवाखाने करत होती, पण कोणताही फरक मला पडत नव्हता. मग एका कोणीतरी सांगितलं नातेवाईकांमध्ये की मुंबईला दवाखाना चालू करा, मुंबईला जा. आम्ही मुंबईला सुद्धा दवाखाना चालू केला आणि तिथं मला सांगण्यात आलं की तुमच्या ज्या दोन ट्यूब आहेत त्या दोघंही बंद आहेत, तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. आम्ही दिरंगाई न करता आम्ही त्या गोष्टीचा अगदी निर्णय पटापट घेतला आणि ऑपरेशन करण्याचा आम्ही ठरवलं. आणि माझं दुर्दैव असं की एकही ट्यूब मोकळी झाली, फक्त ऑपरेशन करून माझी एकच ट्यूब मोकळी करण्यात आलेली होती, दुसरी ट्यूब ही मोकळी झालीच नव्हती. आणि त्यात असं झालं की डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की आता तुमच्यासमोर टेस्ट ट्यूब बेबीशिवाय पर्याय तुम्हाला नाही आहे. हे ऐकून तर मला जणू जसं काही माझ्या पायाखालची जमीनच आता सरकलेली होती, कारण अगोदरच बाळ होत नाही म्हणून मी खूप दुखी होते आणि त्यात टेस्ट ट्यूब म्हणजे जे ट्यूब असतात त्या ट्यूब दोघंही निकामी आहे असं जेव्हा सांगण्यात आलं त्यावेळेलाही माझं खूप खच्चीकरण झालेलं होतं. या सगळ्या यातून मी निघाले आणि शेवटी आम्ही दवाखान्याची पायरी चढायची नाही असं आम्ही कायमस्वरूपी ठरवलं. त्यानंतर आयुर्वेदिक अशी बरेच औषधं मी सुरूही केली, बऱ्याच ठिकाणी पैसेही घालवले, तरीही राहवलं नाही. शेवटी आम्ही विचार केला की जाऊ द्या, आपण टेस्ट ट्यूब बेबी आपण करूनच टाकूया.
जिथे डॉक्टरांनी पहिल्यापासून सर्व रिपोर्ट पाहिले व मला सांगितले की आम्ही तुम्हाला फक्त तीसच टक्के गॅरंटी देतो की तुम्हाला तीस टक्के गॅरंटी अशासाठी की तुम्हाला बाळ होऊ शकतं आणि बाकीची सत्तर टक्के गॅरंटी आम्ही देणार नाही. आता इथं सगळेच माझे दरवाजे सगळे काही बंद झालेले होते. आणि अशाच वेळेला मला कोणीतरी प्रदीप दादा यांच्या मठाचं मला नाव सुचवलं आणि तिथे जाऊन दादांनी जी दिलेली सेवा होती ती सेवा मी सुरू केली. आणि कसला काय चमत्कार, अवघ्या दोन महिन्यातच मला नॅचरली प्रेग्नन्सी मला राहिलेली आणि स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आणि प्रदीप दादांच्या आशीर्वादाने मला पुत्ररत्न प्राप्त झालेला आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी या वाक्याची प्रचिती मला दादांमुळेच आली आणि हे सगळंच माझ्यासाठी दादांनी शक्य करून दाखवलं. हेच माझ्यासाठी खूप माझ्या पदरात मिळालेलं दानच आहे. सेवा करा, सेवेकरी व्हा आणि नवीन सेवेकरी जोडत राहा. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, बघा ताईंना किती छान आणि सुंदर अनुभव आलेला आहे. अशीच सेवा तुम्ही सर्वांनी करा, जेणेकरून तुमचेही प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागोत. आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.